नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही महाराजांचरणी प्रार्थना. मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत करते. अक्षय तृतीया म्हणजे माता लक्ष्मी व भगवान श्री विष्णू यांची पूजा करण्याचा दिवस. या दिवशी आपण जे काही चांगले काम करू, ज्या काही चांगल्या वस्तू खरेदी करू, त्या अक्षय टिकणार आहेत. अक्षय म्हणजे कधीही न संपणारे. बऱ्याच जणांना कोणतेही काम केले की यश मिळतेच, पण बऱ्याच जणांची अशी तक्रार असते की आम्ही भरपूर कष्ट करतो, भरपूर मेहनत घेतो, पण आम्हाला यशच मिळत नाही. यासाठी आपल्याला माता श्री लक्ष्मीची व भगवान श्री विष्णूंची पूजा करणे आवश्यक आहे. यासाठी आपण अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या कवड्यांची पूजा करायची आहे. ही कवड्यांची पूजा घरातील स्त्री पुरुष कोणीही केले तरी चालते. फक्त ही पूजा आपल्याला अक्षय तृतीयेपासून सलग 40 दिवस ही पूजा करायची आहे. आपण हाती घेतलेले काम पूर्ण व्हावे, आपल्याला त्यातून मोबदला मिळावा व आपल्याला नशिबाची साथ मिळून आपल्या घरात सुख समृद्धी व आर्थिक भरभराट व्हावी यासाठी आपल्याला ही 40 दिवसांची प्रभावी सेवा करायची आहे. या सेवेने आपली आर्थिक भरभराट तर होणार आहेच, ज्यांची कर्ज असेल तर तेही फिटण्यास मदत होणार आहे. आपल्या घरात माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू असतात त्यामध्ये पिवळ्या कवड्या अतिशय महत्त्वाच्या असतात. या पिवळ्या कवड्या घेऊन आपल्याला ही सेवा करायची आहे. बऱ्याच जणांच्याकडे पिवळ्या कवड्या असतील, पण ज्यांच्याकडे नाहीत त्यांनी आवर्जून या पिवळ्या कवड्या आणाव्यात व अक्षय तृतीयेपासून या सेवेस सुरुवात करावी. लक्ष्मी मातेची व भगवान श्री विष्णूंची सेवा घरातील कोणीही स्त्री पुरुष कोणीही केले चालेल. ही सेवा केल्याने नक्कीच तुमच्या कुटुंबाला खूपच चांगला फायदा होणार आहे, चांगल्या संधी तुम्हाला मिळणार आहेत आणि आर्थिक भरभराट तर होईलच आणि तुम्हाला नशिबाचीही साथ चांगली मिळेल. त्यामुळे ही सेवा तुम्ही अक्षय तृतीयेपासून सुरू करू शकता. यासाठी आपल्याला पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत. ज्या ठिकाणी आपण अक्षय कलशाची मांडणी केली आहे त्या ठिकाणी आपण ह्या पिवळ्या कवड्यांचे पूजन करायचे आहे. आपल्याकडे जर पिवळ्या कवड्या नसतील तर आपण या आणू शकता किंवा आपल्याकडे पांढऱ्या कवड्या जर असतील त्या कवड्यांना आपण हळद घेऊन त्यामध्ये थोडेसे पाणी घालून या पिवळ्या कवड्या त्या हळदीमध्ये टाकायच्या आहेत. आपल्याकडे जर केशर असेल तर ते त्यात टाकावे व हळदीने पांढऱ्या कवड्या पिवळ्या करून घ्यायच्या आहेत. केशर नसेल तरी देखील चालेल. माता लक्ष्मीला पिवळ्या कवड्या फारच आवडतात. तर या पिवळ्या कवड्यांचे पूजन कसे करावे, तर एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्यावे. यामध्ये 7 कवड्या बसतील एवढी प्लेट असावी. या तांदळामध्ये या 7 पिवळ्या कवड्या ठेवायच्या आहेत. तर ही प्लेट आपण ज्या ठिकाणी अक्षय कलश पूजला आहे, अक्षय कलशाचे पूजन केले आहे त्या ठिकाणी ठेवावे किंवा आपण जर अक्षय कलशाचे पूजन केले नसेल तर आपण आपले देवघर आहे तिथे ही प्लेट ठेवून आपण ही पूजा करू शकता.
अक्षय तृतीयेचा हा दिवस संपूर्ण दिवस शुभ दिवस असतो. त्यामुळे अक्षय तृतीये दिवशी तुम्ही ही पूजा सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही केली तरी चालेल, पण दुसऱ्या दिवसापासून एक फिक्स टायमिंग आपण ठेवायचं आहे. आपण जर सकाळी पूजा करणार असाल तर सकाळी करायची आहे आणि आपण जर संध्याकाळी पूजा करणार असाल, लक्ष्मी येण्याच्या टायमिंगला आपण 5:30 ते 7:30 यावेत आपल्या घरी लक्ष्मी येते असं आपण मानतो, तर त्यावेळेत आपण ही पूजा केली तरी चालेल. सलग 40 दिवस ही पूजा आपल्याला एका फिक्स टायमिंगला करायची आहे. बऱ्याच जणांना सकाळी पूजा करणे शक्य नाही किंवा संध्याकाळी ज्यांना पूजा करण्यासाठी वेळ नसतो अशांनी आपण दिवसभरात कोणतीही एक फिक्स वेळ ठरवायची आहे आणि त्या वेळेतच आपण दुसऱ्या दिवसापासून म्हणजे अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवसापासून ही त्याच टायमिंगला पूजा करायची आहे. जर आपण एखाद्या दिवशी बाहेर जाणार असाल त्या दिवशी पुरती पूजा तुमच्या वेळेप्रमाणे करावी, इतर दिवशी आपण आपल्या ठरलेल्या वेळेप्रमाणेच पूजा करावी. तर आपण ही सेवा कशी करणार आहोत, तर आपण ज्या ठिकाणी अक्षय कलशाची मांडणी केली आहे त्या ठिकाणी ही प्लेट ठेवू शकता, कवड्यांची प्लेट ठेवू शकता किंवा आपण देवघरातही कवड्यांची प्लेट ठेवली तर चालते. त्या ठिकाणी त्या पूजेसमोर किंवा आपल्या देवघरासमोर बसावे व एक तुपाचे निरंजन लावावे. तूप नसेल तर आपण साध्या तेलाचे निरंजन लावू शकता. त्यानंतर धूप अगरबत्ती लावायची आहे व माता लक्ष्मीचे स्मरण करायचे आहे. त्या कवड्यांना हळद कुंकू लावायचे आहे. माता लक्ष्मीला आपल्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल, त्या फोटोला हळद कुंकू लावायचं आहे आणि आपण ही प्लेट हातामध्ये घेऊन माता लक्ष्मीचे, भगवान विष्णूंचे स्मरण करायचे आहे. आपण ज्या कारणासाठी ही सेवा करणार आहोत ते सेवा आपण सांगायची आहे. जसे की आपल्याला व्यवसायात प्रगती करण्यासाठी किंवा शिक्षणात प्रगतीसाठी, शिक्षणात काही अडचणी असल्यास, नोकरीमध्ये काही अडचणी असल्यास किंवा आपले एखादे कर्ज असेल तर फेडण्यासाठी आपण ही सेवा करत आहोत हे माता लक्ष्मीला व भगवान श्रीहरी विष्णूंना आपण सांगायचे आहे. आपले एखादे कर्ज असेल तर फिटून जाऊ दे, आपल्या व्यवसायात आपली प्रगती होऊ दे, व्यवसायाची भरभराट होऊ दे, हे माता लक्ष्मी व भगवान श्री विष्णूंना सांगायचे आहे. या सेवेमुळे आपले एखादे कर्ज तटले असल्यास ते फिटण्यास मदत होते. तसेच आपल्या नोकरीमध्ये काही प्रमोशनसंबंधी अडचणी असल्यास त्याही संपतात. तसेच विवाहविषयक अडचणी असेल तर त्यामध्येही आपल्याला या सेवेचा फायदा होतो. आपण ज्या ह्या सेवा करणार आहोत त्या मनातल्या मनात न करता मोठ्याने म्हणायचे आहे, जेणेकरून त्या स्वतःला तरी ऐकू यायला हव्यात व आपण ज्या कवड्या ठेवल्या आहेत त्या ह्या मंत्राने सिद्ध व्हायला हव्यात. या पद्धतीने आपण ही सेवा करायची आहे. आपण ही सेवा सुरू करत असताना आपला उजवा हात त्या कवड्यांवर ठेवला तरी चालतो. सर्वप्रथम आपल्याला श्रीसुक्तम म्हणायचे आहे. हे श्रीसुक्तम आपण 16 वेळा म्हणायचे आहे. 16 वेळी म्हटल्यानंतर आपण फलश्रुती म्हणायची आहे. श्रीसुक्तम म्हटल्यानंतर आपल्याला एक माळ म्हणजे 108 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, तसेच एक माळ विष्णू गायत्री मंत्र व 108 वेळा म्हणजे एक माळ कुबेर मंत्र म्हणायचं आहे. नंतर एक माळ गायत्री मंत्र म्हणायचं आहे.
व हे सगळं झाल्यानंतर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. एवढी सेवा करत असताना आपल्याला बराच वेळ हे सगळं म्हणण्यासाठी लागतो, पण बऱ्याच जणांना एवढा वेळ नसतो. त्यांनी 16 वेळा हे मंत्र सगळे म्हटले तरी चालेल. पण आपल्याला लवकर रिझल्ट हवा असेल, आपली सेवा तेवढी प्रभावी करायची असेल तर आपल्याला 108 वेळाच हे मंत्र म्हणायचे आहेत. ह्या सर्व सेवा झाल्यानंतर आपण नमस्कार करायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि परत एकदा आपली जी इच्छा आहे ती भगवान श्री विष्णू व माता लक्ष्मीला बोलून दाखवायची आहे. 40 दिवस सेवा झाल्यानंतर 40व्या दिवशी आपल्याला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर या कवड्या तुम्ही तुमच्या देवघरात एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवून नेहमी पूजू शकता किंवा एखाद्या पिवळ्या कापडात त्या बांधून आपल्या देवघरासमोर देवघरामध्ये ठेवू शकता किंवा आपल्या तिजोरीतही ठेवणार असाल तेथेही तुम्ही ह्या कवड्या ठेवू शकता. अतिशय प्रभावी सेवा आहे. नक्कीच ही सेवा तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.